बघा, 2 पेन आणि 3 पेन्सिल्स यांची एकूण किंमत 74 रुपये आहे. जेव्हा एका पेनची किंमत 3 रुपयांनी कमी केली जाते आणि जेव्हा एका पेन्सिलची किंमत 1.5 रुपयांनी वाढवली जाते, तेव्हा 5 पेन 2 पेन्सिल यांची किंमत 140 रुपये होते. तर 3 पेन आणि 5 पेन्सिल यांची मूळ किंमत किती? प्रश्न समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? गोष्टी लक्षात घ्या. मूळ किमती, इथं शब्द मांडा, मूळ किमती. उदाहरणार्थ पेनची मूळ किंमत पी होती बाबा, पी रुपये, आणि पेन्सिलची मूळ किंमत ई रुपये होती, ई. गोष्टी लक्षात घ्या. गणित म्हणते की पूर्वी 2 पेन 3 पेन्सिल यांची किंमत 74, म्हणजे 2 पेन आणि 3 पेन्सिली याचा अर्थ 2P अधिक 3E बराबर 74. याला समीकरण वाटल्यास 1 माना. इथं 2P का मांडले? एका पेनची किंमत पी आहे, 2 पेनची किंमत 2P, एका पेन्सिलची किंमत ई आहे चलपदाच्या रूपामध्ये, तर 3 पेन्सिलची किंमत 3E, 2 pen 3 pencil यांची किंमत 74. अशा पद्धतीची ही मांडणी झाली. लेकरांनो, याच्यामध्ये करायचं काय की या 2P ला एकटं करायचं, या 74 कडे जाताना हे 3E वजा स्वरूपात, आता P ला एकटं करायचं, 74 वजा 3E कडे जाताना 2 भागीला स्वरूपात. का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात, गुणीला असेल तर भागीला स्वरूपात, भागीला असेल तर गुणीला स्वरूपात, वजा असेल तर अधिक स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या काही गोष्टी लक्षात घ्या. आता हे ध्यानात ठेवा, याचं आम्हाला काम पडणार आहे. लक्षात घ्या, हे तुमच्या मांडलं म्हणजे लक्षात येईल. आता किमतीमध्ये प्रश्नामध्ये बदल केला. गणित म्हणते की जेव्हा एका पेनची किंमत 3 रुपयानं कमी केली जाते आणि एका पेन्सिलची किंमत 1.5 रुपयानं वाढवली जाते, तेव्हा 5 पेन आणि 2 पेन्सिली यांची एकूण किंमत बनते 140 रुपये. हे मांडायचं कसं लक्षात घ्या. 5 पेन म्हणजे आता इथं 5 मांडा. पूर्वी एका पेनची किंमत पी होती, आता पेनची किंमत 3 रुपयानं कमी केली. पूर्वीची किंमत बघा ही पी, आता या पेनची किंमत 3 रुपयानं कमी केली म्हणून ही नवीन किंमत पी वजा 3 5 सोबत गुणिला आणि 2 पेन्सिल म्हणून इथं अधिक 2. एका पेन्सिलची किंमत पूर्वी ई होती, आता पेन्सिलची किंमत गणित म्हणते की 1.5 रुपयानं वाढवली जाते. एका पेन्सिलची किंमत 1.5 रुपयानं वाढवली जाते म्हणजे नवीन दर काय तर ई अधिक 1.5 रुपया. आणि अशा पद्धतीनं 5 पेन आणि 2 पेन्सिली या नवीन किमतीमध्ये 140 रुपयात येतात. तुमच्या गणित लक्षात येत असावं. पुढे चला सर. 5 कंसातील पदाला 2 कंसातील पदाला गुणिला आहे, म्हणजे 5 गुणिला पी 5p वजा 5 3 15 अधिक 2 गुणिला ई 2 ई अधिक 2 गुणिला 1.5 3 बराबर 140 हे रुपये आहेत, लक्षात ठेवा. इथं 5p हे सहचल पद जवळ आणा, 2 ई जवळ आणा, वजा 15 आणि अधिक 3 ह्या संख्या जवळजवळ आणा, 140. लेकरांनो 5p अधिक 2 ई वजा 15 अधिक 3 एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचे. त्या काही गोष्टी पक्क्या पाठच करून टाकायच्या. 15तून 3 गेले 12, चिन्ह 15 समोरचं हे 140. आता लेकरांनो करायचं काय, 5p अधिक 2 ई एकटे करा, 140 कट जाताना हे 12 अधिक स्वरूपात, नुकतंच सांगितल्याप्रमाणे संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडावी लागते. 5p अधिक 2 ई बराबर हे 152. गोष्टी लक्षात घ्या. आता गोष्ट लक्षात घ्या. 5p अधिक 2 ई बराबर 152 झाले आणि पीचं हे व्हॅल्यू 74 वजा 3 ई भागीला 2. पी म्हणजे काय आहे, हे समोरचं पद, हे समोरचं पद या पीच्या ठिकाणी इथं आम्हाला मांडायचं आहे. लक्ष म्हणजे 5 सोबत हे पद पी गुणिला आहे म्हणून 74 वजा 3 ई याला भागीला 2 आहे, कंस बंद, समोर अधिक 2 ई आहे, समोर 152. कोणतीच संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. या न्यायाप्रमाणे हे दोन अपूर्णांक बनतात, कंसातलं एक पद आणि कंसाबाहेरचं 5 छेद 1. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणजे 5 गुणिला 74, 5 चूक 20, 2, 5 5 7 35 आणि 2 37, वजा 5 3 15 ई. आता छेदस्थानी छेदाछेदाचा म्हणजे बे एक बे असा गुणाकार आणि समोर 2 ई बराबर 152. गोष्टी लक्षात घ्या, हे ई आहे. 370 वजा 15 ई भागीला 2 अधिक 2 ई हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही गोष्टी 2 गुणिला 2 म्हणजे 2 गुणिला 2 ई अर्थात 4 ई अधिक हा अपूर्णांक 15 ई वजा 300 हे इकडं 70 याला भागीला छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर 152. लेकरांनो लक्ष द्या. आता वजा 15 ई अधिक 4 ई, एक संख्या अधिक एक संख्या वजा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं. म्हणजे 370, 15तून 4 गेले 11, मात्र चिन्ह 15च्या समोरचं वजा मांडायचं. ही वजाबाकी 11 ई छेदस्थानी 2 बराबर 152. इथपर्यंत गणित कळाला असेल तर गणिताला इकडं वळतं करू, जेणेकरून तुम्हाला ते स्पष्ट दिसेल. 370 वजा 11 ई आणि भागीला आहेत लेकरांनो 2 बराबर 152. 370 वजा 11 ई एकटे करा, 152 कड जाताना हे 2 आता गुणिला स्वरूपात 370 वजा 11 ई बराबर हा गुणाकार म्हणजे 304. ओके. आता लेकरांनो 370 कड येताना 304 वजा स्वरूपात आणि हे 11 ई परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते. ही वजाबाकी सर 66, गोष्टी लक्षात घ्या. समोर 11 ई, 66 कड जाताना 11 भागीला समोर ई, हा भाग गेला 6 म्हणजे ही ई, ई म्हणजे काय, पेन्सिलची किंमत. ही पेन्सिलची आम्हाला किंमत प्राप्त झाली, एका पेन्सिलची किंमत 6 रुपये.
गोष्टी लक्षात घ्या. आता ही प्राप्त झालेली 6 रुपये किंमत, आमचं जे समीकरण आहे समीकरण 1, या समीकरण 1 मध्ये गोष्टी लक्षात घ्या. समीकरण 1 मध्ये प्राप्त ई ची किंमत ठेवा, ई ची किंमत ठेवू. बर ठीक आहे सर, आता पुढे चला. समीकरण 1 आहे 2p अधिक 3e बरोबर 74. 2p अधिक 3e बरोबर 74. ई ची किंमत 6 आहे, म्हणून 2p अधिक 3 सोबत ई गुणिला ई ची किंमत 6 बराबर 74. 2p अधिक 6 3 18 बराबर 74. 2p ला एकटं करा, 74 कडे जाताना 18 वजा स्वरूपात आणि हा भाग द्यायचा, आपलं वजाबाकी करायची, सॉरी. 2p बराबर 4तून 8 जात नाही, 14तून 8 घाला, 6 इथं देऊन टाका, म्हणजे 7तून 2 गेले 5. पी बराबर 56 कड जाताना 2 भागीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, हा भाग गेला 28 न, म्हणजे 28 रुपये. हे कोणतं एका पेनची किंमत आहे, एका पेनची सुद्धा किंमत आम्हाला प्राप्त झाली. वाघसर गणित समजलं. चला पुढे. आता गणित म्हणते की 3 पेन 5 पेन्सिली यांची मूळ किंमत. 3 पेन, 3 पेन म्हणजे 3P अधिक 5 पेन्सिल म्हणजे 5E यांची किंमत काय बाबा? 3 गुणिला एका पी ची किंमत 28 आहे, मग 28 गुणिला अधिक 5 सोबत ई गुणिला आहे, ई ची किंमत आहे 6. गोष्ट लक्षात घ्या, हा गुणाकार करा, 3 8 24 2, 3 2 6 2 8 अधिक 5 सख 30, म्हणजे ही आता बेरीज 4 आणि 8 आणि 3 11, 114 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नांचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आणि मी निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय गोरगरीब लेकरांना सोपा जावा. सरावाशिवाय विषय गणित सोपा बनत नाही. त्या कारणान्वये हा ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी प्रश्न अभ्यासलेले अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय एकदम सोपा बनेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.